मरताना दु:शासन आणि दुर्योधनाचा संवाद. कुरुक्षेत्राचं रण अजून सुरू होतं. आकाशात धनुष्यबाणांचा आवाज घुमत होता आणि भूमी रक्ताने लाल झाली होती. सूर्य पश्चिमेला झुकू लागला होता, पण युद्धाचा ताप कमी होण्याची चिन्ह नव्हती. एका बाजूला भीम गर्जना करत होता, तर दुसऱ्या बाजूला दुर्योधन आपल्या गदेसह रणभूमीवर उभा होता, सिंहासारखा, थकलेला, पण अजूनही अजेय दिसणारा. अशाच वेळी दु:शासन धावत आला. त्याच्या शरीरावर जखमा, श्वास फुललेला, पण डोळ्यात अजूनही ती निष्ठेची ज्योत होती. जखमांच्या सावलीत संवाद. दु:शासन दुर्योधनाच्या जवळ येऊन गुडघ्यावर बसला. त्याचा आवाज थरथरत होता. भाऊ, आपण जिंकलो नाही, पण आपण पराभूत झालो असंही नाही. कारण जोपर्यंत तुमच्यात ती ज्योत आहे, तोपर्यंत दुर्योधन मेला नाही. दुर्योधन हळूच हसला. दु:शासन, तू नेहमीच माझा सावलीसारखा साथीदार होतास. पण सांग, या राखेत काय उरलंय आता? आपली स्वप्न तुटली, मित्र पडले आणि आपण दोघे एकटे. दुःशासनाने हाताने जमिनीवरचं रक्त पुसलं. भाऊ, आपण जे केलं ते धर्मासाठी होतं. आपण राज्य वाचवण्यासाठी लढलो. दुर्योधन हळुवारपणे डोळे मिटून म्हणाला, धर्मासाठी की माझ्या अहंकारासाठी? दुःशासन, तू मला नेहमीच भाऊ म्हणालास, पण आज विचारतो, मी योग्य मार्गावर होतो का? वारा थंड होता आणि रणांगणावर शवांचे ढीग शांतपणे पडले होते. दुर्योधनाचा मेंदू जणू काळाच्या प्रवाहात मागे फिरू लागला. आठवतो का तुला तो दिवस दुःशासन? दुर्योधन म्हणाला, जेव्हा हस्तिनापुराच्या राजसभेत मी म्हणालो होतो की पांडवांना एकही इंच जमीन देणार नाही. त्या क्षणी संपूर्ण सभागृह माझ्या बाजूने टाळ्या वाजवत होतं, पण कोणालाच दिसलं नाही धर्मराज युधिष्ठिराच्या डोळ्यातलं मौन. ते मौन म्हणजे पराभवाची नाही, तर सहनशीलतेची ताकद होती. दुःशासन दुर्योधनाकडे पाहत म्हणाला, पण भाऊ, तुम्ही राजकुमार होता, राज्य तुमचं होतं, पांडवांना का द्यायचं होतं? दुर्योधन दीर्घ श्वास घेत म्हणाला, कारण राज्य म्हणजे केवळ जमीन नसते दुःशासन, ती जबाबदारी असते. पण माझ्या मनात भीमाची गर्जना, अर्जुनाचे बाण, कृष्णाचा हसरा चेहरा, हे सर्व मला रोज जळवत होते. त्यांचं अस्तित्वच माझ्यासाठी अपमान होतं. दुःशासन शांत झाला. जणू काही शब्द त्याच्या ओठांवर अडकले. दुर्योधनाचा आवाज अचानक कठोर झाला. दुःशासन, एक प्रश्न विचारतो. द्रौपदीच्या चीरहरणाच्या वेळी तुला भीती वाटली नव्हती का? दुःशासन थोडा दचकलाच. भाऊ, ती आज्ञा तुमची होती. मी केवळ तुमचे आदेश पाळलं. हो, दुर्योधन म्हणाला, माझे आदेश, आणि त्याच आदेशाने आपल्या वंशाचं पतन ठरवलं. त्या दिवशी द्रौपदीने हात वर करून शपथ घेतली होती की कुरुवंशाचा नाश होईल, आणि आज पहा, तिचं वचन खरं ठरलं.
दुःशासनाच्या डोळ्यात पाणी आलं. पण भाऊ, आपण त्यावेळी विचार करू शकलो नाही. क्रोधाने आणि गर्वाने डोळे झाकले होते. दुर्योधन म्हणाला, क्रोध हा सर्वात मोठा शत्रू आहे दुःशासन. तो आपल्याला वीर बनवतो, पण शेवटी राख करून टाकतो. रणांगणावर दूर कुठेतरी एक वारा उसळला, जणू भीमाच्या गर्जनेसारखा. दुर्योधन म्हणाला, आजही मला त्या क्षणाची आठवण येते. भीम माझ्याकडे धावत येत होता. त्याच्या डोळ्यात केवळ एकच गोष्ट, प्रतिशोध. त्याने माझी मांडी फोडली आणि मी त्या जमिनीवर कोसळलो. त्याने सांगितलं, हेच आहे द्रौपदीच्या अपमानाचं फळ. त्या क्षणी मला कळलं, माझं साम्राज्य, माझी सत्ता, माझा गर्व सगळं काही नष्ट झालं. दुःशासनाने दात घट्ट केले. पण भीमाने माझं हृदय काढून घेतलं भाऊ. माझ्या मृत्यूपूर्वी मी त्याच्या डोळ्यात केवळ राग नाही, एक प्रकारचं समाधान पाहिलं. मी त्याचं प्रिय बंधूचं रक्त प्यायचं शपथ घेतलं होतं आणि त्याने ती पूर्ण केली. दुर्योधनाचे डोळे ओले झाले. हो दुःशासन, तू माझ्यासाठी प्राण दिलास, पण मी काय दिलं तुला? फक्त विनाशाचा वारसा.
काही क्षण दोघंही शांत बसले. दुर्योधनाच्या मनात कृष्णाचं रूप उभं राहिलं. नीलवर्णी देह, मोहक स्मित आणि अंतहीन शांतता. दुःशासन, दुर्योधन म्हणाला, कृष्णाला मी नेहमी कपटी समजलो, पण आता वाटतं तो कपटी नव्हता, तो ज्ञानी होता. त्याने अर्जुनाला गीतेचं ज्ञान दिलं, पण कदाचित मलाही दिलं असतं तर मीही वेगळा झालो असतो. दुःशासन म्हणाला, पण भाऊ, कृष्णाने नेहमी पांडवांचा पक्ष घेतला. दुर्योधन म्हणाला, नाही दुःशासन, कृष्णाने धर्माचा पक्ष घेतला आणि धर्म नेहमी शक्तीपेक्षा मोठा असतो. मी शक्तीवर विश्वास ठेवला, पण धर्मावर नाही, आणि तीच माझी हार ठरली. दुःशासनाने दुर्योधनाचा हात हातात घेतला. भाऊ, तुम्ही माझ्यासाठी देवासारखे होता. मी तुमच्याशिवाय काही नव्हतो. आज तुम्ही पश्चात्ताप करता, पण मी अभिमान बाळगतो की मी तुमच्यासोबत शेवटपर्यंत राहिलो. दुर्योधनाचा आवाज मृदू झाला. दुःशासन, तुला माहीत आहे का, तुझ्या निष्ठेने मला अनेक वेळा जगवलं. तू केवळ माझा भाऊ नव्हतास, तू माझ्या अहंकाराचा सावली होतास. जर मी सूर्य होतो तर तू माझं प्रतिबिंब होतास. दुःशासन हसला. आणि सूर्य अस्ताला गेला की प्रतिबिंबही हरवतं भाऊ. दुर्योधन शांत झाला. पण या अस्तानंतर दुःशासना, नव्या उषःकाळाचा जन्म होईल. पांडव राज्य करतील, पण त्यांनाही हे रण विसरणं शक्य नाही. कारण आपण जे केलं ते फक्त युद्ध नव्हतं, ते इतिहास होतं.
अचानक रणांगणावर प्रकाशाची लहर पसरली. आकाशात एक तेजस्वी किरण उतरला. जणू देवांनी स्वतः येऊन या दोन भावांच्या आत्म्यांना आमंत्रण दिलं. दुर्योधन हळूच म्हणाला, दुःशासन, आता वेळ आली आहे या शरीराचा भार सोडायचा. दुःशासनाने हात जोडले, भाऊ, पुढच्या जन्मी पुन्हा तुमचाच भाऊ व्हायचा आहे. दुर्योधन हसला, जर मी पुन्हा जन्म घेतला तर मी आधी धर्म शिकलो असतो, मग युद्ध. पण तू नेहमी माझ्यासोबत असावास, कारण तू माझ्या आत्म्याचा भाग आहेस. दोघांच्या देहातून प्रकाश उसळला. रणांगणाची धूळ जणू थांबली. क्षणभरात त्या ठिकाणी केवळ शांतता उरली. एक दिव्य समाधानी शांतता. काही वर्षांनी पांडव राज्य करत होते. युधिष्ठिर न्यायी राजा बनला होता. एका संध्याकाळी तो कृष्णाकडे पाहून म्हणाला, कृष्णा, मी विजय मिळवला, पण मनात एक रिकामेपण आहे. दुर्योधन वाईट होता, पण तोही मानवी भावनांचा भाग होता. कृष्ण म्हणाला, युधिष्ठिर, दुर्योधन आणि दुःशासन हे इतिहासाचे खलनायक नाहीत, ते शिकवण आहेत. त्यांनी दाखवलं, जेव्हा गर्व, क्रोध आणि ईर्ष्या मनावर राज्य करतात, तेव्हा महान वंशही नाश पावतं. पण त्यांचं पतनही धर्माच्या विजयाची कथा बनतो. युधिष्ठिरने डोळे मिटले. त्याला रणांगणावरचे ते दोन भाऊ दिसले. दुर्योधन अभिमानाने उभा आणि दुःशासन भक्तीने नतमस्तक. त्यांच्या आत्मे प्रकाशात विलीन होत होते. संवादाचा अर्थ. इतिहासाच्या या संवादात केवळ दोन भावांची कथा नाही, तर दोन विचारसरणींचा संघर्ष आहे, अहंकार आणि शरणागती. दुर्योधनाने सत्ता निवडली, पण शांतता गमावली. दुःशासनाने निष्ठा दाखवली, पण विचार हरवला. आणि शेवटी दोघांनीही जाणलं की धर्माशिवाय सत्ता ही विषासारखी असते आणि क्षमेशिवाय विजय हा अपूर्ण असतो. कुरुक्षेत्रावर आजही वारा वाहतो. तो सांगतो की दुर्योधन आणि दुःशासन हे जरी हरले तरी त्यांचा संवाद अमर झाला, कारण तो संवाद आपल्याला शिकवतो की युद्ध बाहेर नव्हे, तर आत सुरू असतं.
मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.